ते गाडीला
तर आम्ही आता अलीकडे गेलो होतो जरा, आता तिकडे चाललेलो आहे.
यांचं युट्यूब चॅनल आहे, पत्रकार नाहीये.
सूरज सर.
चालू झाली, चालू झाली.
एकच मिनिट, एकच मिनिट.
कोणचं चॅनल?
पूनम अंकुश.
पूनम फॉलो करा.
दिसतं त्या सगळ्याला दिसतं चला, दाखवते तुम्हाला गाड्या, ट्रॅफिक बघा.
का मावशी?
तर सूरज चव्हाणाच्या गावी आलेलो आहे. सूरज चव्हाणाचं कॉंग्रॅच्युलेशन करा, अभिनंदन करायला. महाराष्ट्राने खूप सारं प्रेम दिलं. प्रत्येकाला असंच महाराष्ट्राने प्रेम द्यावं.
क्या बोलती पब्लिक?
क्या बोलती पब्लिक? पब्लिक बोलती. अरे, आणि इथं खूप ट्रॅफिक जाम झालेला आहे सूरज आल्यामुळं.
आणि खूप साधा माणूस आहे सूरज.
ए, एकच मिनिट, इकडून घे, इकडून घे.
थांबा, इकडून.
सावकाश हं.
आपल्याला फॉर्च्युनर चालवता येते, स्कूटीचं काय वहिनी?
क्या बोलती पब्लिक, पब्लिक.
शिवांजली, अगं हे डम्याचं
सूरज आता मरी माताला काही सूरज चाललेला आहे पुढं.
त्याला तर नेलं गावात. मरी मातेला कधी नेणार आहे?
थांबा बाबा, आपली गाडी कुठेतरी लावा लागेल.
थांबा ना.
खाली उतरवली का?
नका टेन्शन घेऊ, मी आहे ना.
नाही, पलीकडे गाडी होती ना. आपली गाडी कुठे लावायची?
घेऊ आधी, थांबा त्या.
खाली उतरवलं का?
कुठं दिसतोय?
इथं देवी का काय इथं?
नाही.
त्या मनोभाऊ बरं एक रील तरी करू आपण.
थांबा ना.
हा.
काय आता तिथं?
रील करायची की गाडी कुठेतरी पार्किंगला लावली आहे इथं.
अरे, तिकडे येणार आहे ना सूरज दादा? कधी लगेच येणार आहे का?
आपली गाडी पेट्रोल टाकावं लागेल अगोदर.
लगेच येणार आहे ना? थांबा ना, पेट्रोल कुठं लगेच संपलं? किती छान आहे ती ट्रॉफी आहे ना.
पुढं.
कसलं ट्रॅफिक जाम झालं.
आपल्याला जे घ्यायचंय ती नको का व्हिडिओ मध्ये घ्यायला? पेट्रोल टाकावं लागेल. गाडी कुठेतरी पार्क करा आधी.
थांबा, पेट्रोल टाकू, लगेच बंद नाही होत.
बघा किती पब्लिक आहे सूरजच्या स्वागतासाठी.
ओके, इथं बाईक आहे, चला या. इथे इथं येईल आता 2 मिनिटात. आता इथं फोटो काढू जरा. मागाशी फोटो काढायला जमला नाही त्याला बाबा.
कधी फोटो काढणार? गाडी पार्क करा मग बघू.
ववाळलं ना. कुठं इतक्या उन्हात?
बाळा, मला पाडशील तू.
नाही.
म्हणून रील्स काढत काढलीस. मग ए, लाईव्ह फिनिश करू का? बरं. अरे, आपण जिथं हे करायचं होतं तेच बघायचं.